नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. या ठिकाणी आपण पाहत आहात ज्ञान सरस्वती इंग्लिश स्कूल देगलूर येथील शाळेमध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो, सर्व विद्यार्थी हे बालगोपाळ म्हणून ह्या ठिकाणी आलेले होते. अ, ह्या ठिकाणी शाळेच्या सर्व मॅडम्स आहेत आणि ते दहीहंडी फोडत आहेत. ह्या ठिकाणी आपण पाहू शकता, एक सुंदर असा सोहळा या ठिकाणी पार पडला. खूप विद्यार्थी या ठिकाणी उत्साहित होते. शाळेचा हा आगळावेगळा उपक्रम आहे. अशाच प्रकारचे उपक्रम दरवर्षी शाळेमध्ये राबवले जातात. विद्यार्थ्यांना त्याची चालना मिळावं, विद्यार्थी प्रत्येक सोहळ्यातून त्यांना काहीतरी शिकता यावं, असे विविध उपक्रम शाळा दरवर्षी राबवत असते. त्यामधलाच हा एक दहीहंडी उत्सव आहे. मग स्पीच असतील, स्पीचचे कार्यक्रम असतील, विद्यार्थ्यांचा.